संभाजी भैयांचे हात बळकट करण्यासाठी हे मतदान करायचं आहे. ही लढाई निलंगा विरुद्ध बाबळगाव अशी आहे. येणाऱ्या काळात बाबळगावला शिरवानपाळचं पाणी पळवून नेण्याचा घाट घातलेला आहे. या निमित्तानं मी असं सांगतो, शिरवानपाळकरांना, सर्व रहिवाशींना, शेतकऱ्यांना, मजुरांना आपल्या घरणी मध्यम प्रकल्पातून बाबळगाव येथील महाराणा प्रताप नगरला पाणी नेण्यात येणार आहे. त्यासाठी त्यांना इथला आमदार विरोध करू नये यासाठी त्यांनी त्यांच्या विचाराचा आमदार निलंगा मतदारसंघात उभा करण्यात आलेला आहे. हे शिरवानपाळकरांनी ओळखलं पाहिजे. येणारं राजकारण हे पाण्यावर होणार आहे. पुस्तकात लिखित आहे, यानंतरचं सर्वात मोठं युद्ध होईल तर ते पाण्यासाठी होईल. त्यामुळे आपण पुढील पिढीसाठी आपण काहीतरी राखून ठेवलं पाहिजे. स्वर्गीय निलंगेकर साहेबांनी जे डॅम बांधलेला आहे, ज्या घरणी मध्यम प्रकल्पातून शिरवानपाळकरावरचे सर्व व्यवसाय, शेती पूरक उद्योग इथे चालतात. येणाऱ्या काळात बाबळगावचा घाट आहे, हे पाणी बाबळगावला नेण्यासाठी त्यांनी त्यांचा हस्तक इथे उभा केलेला आहे. त्या भूलतापाला बळी न पडता शिरवानपाळकरांनी जास्तीत जास्त लीडने संभाजी भैयांना मतदान करून आशीर्वाद द्यावा एवढी माझी विनंती आहे. जय भीम.